नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 32, सुरेश्वर अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला परमात्मा शिवजींच्या सुरेश्वर नामक अवताराविषयी सांगतो. उपमन्यू हा व्याघ्रपाद मुनींचा पुत्र व धौमांचा ज्येष्ठ बंधू. तो अतिशय बुद्धिमान होता. त्याने पूर्वजन्मातच सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या आणि या जन्मात मुनिपुत्राच्या रूपाने प्रकट झाला होता. त्याने दैववश गरीब कुटुंबात जन्म घेतला होता. तो आपल्या आईसह मामाच्याच घरी राहत असे. एके दिवशी त्याला मामाच्या आश्रमात दूध प्यायला मिळाले. ते त्याला खूपच आवडले. स्वगृही आल्यानंतर तो आईजवळ दूध प्यावयास मागू लागला. तिने त्याची खूप समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याने आपला हट्ट सोडला नाही. काय करावे तिला मोठा प्रश्न पडला. आपण मुलाला दूधही पाजू शकत नाही याचे तिला फार वाईट वाटले. शेवटी तिने पाण्यात पीठ कालवले. ते पांढरे पाणी दूध म्हणून त्यास प्यावयास दिले. पण ते दूध नाही हे कळल्यावर तो मोठ्याने रडू लागला. तिने त्याचे डोळे पुसले व म्हणाली, बाळा, आपण वनात राहतो, येथे दूध कोठून मिळणार? भगवान शिवजींच्या कृपेशिवाय दूध प्यायला मिळत नाही. पूर्वजन्मात त्यांची सेवा म्हणून आपण जे काही सत्कर्म केले असेल त्याचे उत्तम फळ म्हणून या जन्मात सुख उपभोग प्राप्त होतात हे लक्षात घे. ते ऐकून उपमन्यू म्हणाला, आई, भगवान शंकर हे सर्व काही देणारे व कल्याण करणारे असतील तर मी त्यांची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेतो. आता तू दुःख करू नकोस. मला तपश्चर्येस जाण्याची अनुज्ञा दे. त्याचा निर्धार पाहून मातेला मोठे कौतुक वाटले. तिला नमस्कार करून उपमन्यू हिमालयात पर्वतावर निघून गेला. तेथे 8 विटांचे लहानसे मंदिर तयार केले. त्यात मातीचे शिवलिंग स्थापन करून आंबेसहित शंकरांना आवाहन केले. तो नित्य नियमाने वनात जाऊन फुले व पत्री आणत असे. शिवपार्वतीचे पूजन करत असे. त्यांचे ध्यान करून नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा एकाग्र चित्ताने जप करत असे. अशा प्रकारे केवळ वायुभक्षण करून त्याने प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली. उपमन्यूच्या तपश्चर्येच्या तेजाने चराचरातील प्राणीमात्रांसहित त्रिभुवन संतप्त झाले. तेव्हा विष्णू आदिदेवांनी शिवप्रभूंची भेट घेतली. त्यांना उपमन्यूला तपश्चर्येपासून परावृत्त करण्याची विनंती केली. तेव्हा शिवजींनी इंद्राचे रूप घेतले. पार्वतीने इंद्राणीचे रूप घेतले. मी स्वतः ऐरावताचे तर गणांनी देवांची रूपे घेतली. त्या सर्वांना घेऊन इंद्ररूपधारी शिवजी उपमन्यूसमोर प्रकट झाले. ते म्हणाले, बाळा, तुझ्या तपाने मी संतुष्ट झालो आहे. तुला अपेक्षित वर देण्यासाठी येथे आलो आहे. तरी तुझ्या मनात जी इच्छा असेल ती सांग.
उपमन्यू म्हणाला, देवराज, मला वर देण्यासाठी तुम्ही येथे आला आहात त्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आहे. मी तुमच्याकडे काय वर मागणार? माझी शिवभक्ती वृद्धिंगत होईल असा आशीर्वाद द्या. त्याचे मनोगत जाणून इंद्ररूपी शिवजी म्हणाले, बाळा, तू मला ओळखत नाहीस काय? मी त्रैलोक्याचा स्वामी आहे, देवांचा अधिपती आहे, सर्व लोकांना वंदनीय आणि आदरणीय आहे. तू माझी भक्ती कर, नेहमी माझेच पूजन कर. मी तुझे सर्व प्रकारे कल्याण करीन. निर्गुण शिवजींची भक्ती करून तुला काय साध्य होणार? ते देव नाहीत, त्यांची गणना पिशाच्यात होते. तेव्हा इंद्राच्या मुखातून आपल्या आराध्य दैवताची निंदा ऐकून उपमन्यूला राग आला. त्याने पंचाक्षर मंत्राचा जप केला आणि शिवचरणांचे स्मरण करून म्हणाला, देवराज, तुम्ही त्रिदेवांना उत्पन्न करणाऱ्या आणि प्रकृतीच्या पलीकडे असणाऱ्या रुद्रदेवांना ओळखत नाही काय? ब्रह्मवादी लोक ज्यांना सत आणि असत, व्यक्त आणि अव्यक्त, एक आणि अनेक, तसेच नित्य, अव्यय आणि अक्षर समजतात, जे हेतुवादापासून अलिप्त आहेत, त्या शिवजींकडूनच वर मिळवण्याची माझी इच्छा आहे. भगवान शंभू सर्व ऐश्वर्याने व सामर्थ्याने युक्त आहेत. त्यांच्याहून श्रेष्ठ कोणीही नाही. ते सर्व कारणांचे कारण आहेत, गुणांच्या पलीकडचे आहेत, ईश्वरांचेही ईश्वर आहेत. त्यांच्याविषयी मी काय सांगणार? म्हणून मला तुमच्याकडून, ब्रह्माजींकडून व श्रीहरींकडून वरदान मिळावे अशी अपेक्षाच नाही. मला जे हवे ते मी शिवजींकडेच मागणार आहे. असो, आज तुम्ही येथे येऊन माझ्यासमोर शिवजींची निंदा केलीत, हे माझ्या पूर्वजन्मीच्या पापांचेच फळ आहे. ती निंदा ऐकल्यामुळे मला जगण्याचीच इच्छा राहिली नाही. माझी दूध पिण्याची इच्छा तशीच राहिली तरी चालेल, पण मी तुम्हाला मारूनच अग्निप्रवेश करणार हे अगदी सत्य आहे. बोलणे पूर्ण होताच उपमन्यूने हातात भस्म घेतले. ते अघोरास्त्राने अभिमंत्रित करून इंद्राच्या दिशेने भिरकावले. त्यानंतर तो स्वतःचा नाश करण्यासाठी उद्युक्त झाला. त्याने योग प्रक्रियेने आपल्या शरीरातील अग्नी प्रज्वलित केला. त्या समयी त्याने सोडलेले अघोरास्त्र मी मधल्यामध्येच पकडले, तर शिवजींनी त्याने प्रदीप्त केलेला देहांतर्गत अग्नी शांत केला. त्याची तपश्चर्या, भक्तिभाव आणि मनोधारणा पाहून महाप्रभू अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्याला मूळ स्वरूपात दर्शन दिले आणि आत्मनाशापासून परावृत्त केले. त्यावेळी वृषभावर आरूढ झालेले त्रिशूळादी शस्त्रांनी शोभायमान आणि पार्वती गणांसह प्रकट झालेल्या शिवप्रभूंना पाहून उपमन्यूचा आनंद गगनात मावेना. त्याने उमामहेश्वरांना दंडवत प्रणिपात केला.
त्या समयी मंगल समयी स्वर्गलोकी दुदुंबी वाजू लागल्या. देवांनी आकाशात गर्दी केली. आनंदाने पुष्पवृष्टी केली. शिवजींनी उपमन्यूला प्रेमाने जवळ घेतले. त्याच्या मस्तकाचे अवघ्राण केले व म्हणाले, उपमन्यू, तुझ्या सुंदर आचरणाने मी अतिशय संतुष्ट झालो आहे. मी तुझी परीक्षा घेतली, पण तू खरोखरच माझा दृढ भक्त आहेस. तुला तुझ्या इच्छेनुसार हवे ते भोज्य पदार्थ मिळतील. त्यांच्या आपल्या भाऊबंदांसमवेत उपभोग घे. तू द्वंद्वरहित व सुखी होशील. माझ्या सेवा भक्तीत नेहमी तत्पर राहशील. आजपासून मी आणि पार्वतीने तुला आपला पुत्र मानले आहे. दूध, दही, तूप, मध, मिष्ठान्ने तसेच भक्ष्य भोज्य पदार्थांचे समुद्रच तुला बक्षीस दिले आहेत. मी तुला अमरत्व आणि माझ्या गणांचे आधिपत्य प्रदान करत आहे. तू अजर, अमर, दुःखरहित, यशस्वी, सुंदर, तेजस्वी, दिव्यज्ञानी आणि महाप्रभू होशील. प्रसन्न झालेल्या शिवजींनी त्याच्या परम तपाचे स्मरण करून आणखी 10 श्रेष्ठ वर दिले. त्याला पाशुपत व्रत, पाशुपत ज्ञान आणि व्रतयोगाचा उपदेश केला. प्रवचनाची शक्ती आणि परमपदही दिले. त्यानंतर हा तुझा पुत्र आहे असे म्हणून त्याला पार्वतीकडे सोपवले. तिने त्याला वात्सल्याने जवळ घेतले. त्याच्या मस्तकावर आपला वरद हस्त ठेवला. त्याला अक्षय कुमारपद बहाल केले. एवढे देऊनही शिवजींचे समाधान झाले नाही. त्यांनी त्याच्यासमोर क्षीरसागरच प्रस्तुत केला. त्याला योगाचे संपूर्ण ऐश्वर्य, नित्य संतोष, सनातन ब्रह्मविद्या आणि उत्तम समृद्धी दिली. अशा प्रकारे भगवान शिवजी आणि भगवती पार्वती यांनी उपमन्यूवर वरदानांचा वर्षावच केला. त्यांच्या कृपेने तो कृतार्थ झाला. त्याने दोन्ही हात जोडून उमा महेश्वरांना नमस्कार केला व म्हणाला, तात, तुम्ही माझ्यावर नेहमी प्रसन्न राहा. मला तुमची दिव्य भक्ती द्या. तुमची समीपता आणि सेवेची संधी द्या. तुमच्यावरील माझी श्रद्धा नेहमी अढळ राहावी. ते ऐकून शिवजी अधिकच प्रसन्न झाले. ते म्हणाले, उपमन्यू, तू खरोखरच धन्य आहेस. तुला अपेक्षित असलेले सर्व काही मी तुला दिले आहे. तुझी माझ्या ठिकाणी स्थिर भक्ती राहील. मी नेहमी तुझ्या आश्रमाजवळ राहीन. तुझे बांधव, कुळ आणि गोत्र अक्षय होईल. त्यानंतर भगवान शंकर पार्वतीसह आणि गणांसह अंतर्धान पावले.
उपमन्यूला त्याच्या तपश्चर्येचे श्रेष्ठ फल मिळाले होते. तो आनंदाने घरी गेला. आपल्या मातेला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा तिलाही फार आनंद झाला व कृतकृत्य वाटले. मुनिवर्य, अशा प्रकारे मी तुम्हाला शिवजींच्या सुरेश्वर अवताराची कथा सांगितली. हा इतिहास सज्जनांना सुख देणारा, सद्भक्तांना निष्पाप करणारा, त्यांचे सर्व मनोरथ पुरवणारा आणि त्यांना यश, आयुष्य, उपयुक्त भोग, स्वर्ग व मोक्ष देणारा आहे. जो मनुष्य सावध चित्ताने आणि भावभक्तीने याचे नित्य श्रवण पठण करतो तो सर्व सुखांचा उपभोग घेऊन अंती शिवलोकी जातो. अध्याय 32वा समाप्त.